विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. 5000 रुपयामध्ये वायरलेस बूम, ID, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News 24, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, 8459177802, 9511836135. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, 8830572037. मल्हारसागर धरण पूर्ण क्षमतेने भरले. कऱ्हाआली दारा, भंडारा गुलाल उधळा. नाझरे ग्रामस्थांकडून नागेश्वर धबधब्याचेही पूजन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Purandar तालुक्यातील नाझरे हद्दीतील मल्हारसागर धरण 18 ऑगस्ट रोजी पूर्ण क्षमतेने भरून कऱ्हा नदी पात्र दुथडी वाहू लागले आहे. नाझरे ग्रामस्थांनी 4 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नागेश्वर धबधबा भरून कोसळू लागल्याचा आनंद व्यक्त करीत रविवारी कऱ्हा नदीची भंडारा गुलाल उधळून पूजा केली. रविवारी दुपारी 12 वाजता नाझरे धरणामधून कऱ्हा नदीमध्ये 1495 क्युसेक विसर्ग चालू आहे. तसेच नाझरे मुख्य कालवा 40 क्युसेक करण्यात आला, असे धरण अभियंता श्री पवार यांनी सांगितले. नाझरे हद्दीतील मल्हारसागर धरण या ठिकाणाहून तीर्थक्षेत्र जेजुरी शहराला पिण्यासाठी पाणी पुरवठा होत आहे. तसेच जेजुरी MIDC आणि इंडियन सिमलेस या कंपन्यांनाही याच मल्हारसागर धरणातून पाणी पुरवठा होतो. दरम्यान उशिरा का होईना झालेल्या पावसामुळे पुरंदर तालुका व बारामती तालुका येथील 16 गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न सध्या तरी सुटल्याचा प्रथमतः दिसते. मल्हारसागर धरण तुडुंब भरून वाहू लागल्याने नाझरे येथील नागेश्वर धबधबा वाहू लागला आहे. या पाण्यात गुलाल भंडारा उधळून नाझरे गावचे सामाजिक कार्यकर्ते अर्जुन खोमणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष देत उन्हाळ्यातील या पंचक्रोशीतील शेतकरी नागरिकांची दुष्काळ झळ मोठी जिकरीची झाल्याने उन्हाळ्यातील प्रश्न कायम मिटवण्याकरिता वीर धरणातून कायमस्वरूपी 10 फुटी का होईना कॅनलची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या कऱ्हा नदी पात्रावर असलेल्या मल्हारसागर धरणावर संपूर्ण राज्यभरातून तसेच देशविदेशातून तीर्थक्षेत्र जेजुरी गडावर कुलदैवत खंडोबा मंदिरात मोठ्या संख्येने येणारे लाखो भाविक आपला कुलधर्म कुलाचार करण्यास व देवघरातील देवांना स्नान घालण्यासाठी येत असतात. मल्हारसागर धरण हे पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागल्याने या धरणावर अवलंबून असलेली नाझरे, पांडेश्वर, आंबी, मोरगाव, कराटी, बारामती परिसरातील शेतकरी व जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटेल आणि 16 गावांना मिळणाऱ्या पिण्याच्या पाण्यासाठी दुष्काळी परिस्थितीत शासनाकडून होणाऱ्या पाण्याच्या टँकरची वाट पाहण्याची गरज पडणार नाही, असे येथील स्थानिक नागरिक यांच्यात चर्चा होत आहे.
मी नाझरेगावचा रहिवासी असून मल्हारसागर धरण भरल्याने पूर्ण समाधानी आहे, पंचक्रोशी समाधानी झालेले आहे. परंतु ते समाधान तात्पुरत्या स्वरूपात असून शासनाने त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी असं मला तरी एकंदरीत वाटत आहे. परंतु वीर धरणाचं पाणी किंवा गुंजवणीचं पाणी हे जर पाणी या धरणामध्ये आलं आणि कायमस्वरूपी शेतकऱ्यांसाठी काहीतरी फायदा झाला तर त्याचं सार्थक होईल असं मला एक परत एकदा योग्यरित्या वाटत आहे. तर शासनाने याच्यावरती काहीतरी चांगला निर्णय घ्यावा आणि नाझरे पंचक्रोशी यांच्यासाठी काहीतरी चांगलं नियोजन करण्यात यावं असं वाटतंय.
Maharashtra Police News 24साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.